नमस्कार. रत्नागिरीत अशी घटना घडलेली आहे की ज्यामुळे सर्वजण अवाक झाले आहेत. प्रेमासाठी एक तरुणी पंजाबवरून थेट रत्नागिरीत आली, परंतु तिचं तिच्या डोक्यात लग्न करण्याचं स्वप्न होतं. नवराज्य नवा नव्या संसाराची स्वप्न रंगत होती. परंतु जेव्हा ती रत्नागिरीत आली तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्यासोबत काय घडलेलं आहे आपण ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. याची सुरुवात जुलै दोन हजार तेवीसमध्ये झाली. पंजाबची ही तरुणी मोहालीमध्ये राहत होती. बारावीचं शिक्षण घेत होती. तिच्याकडे मोबाईल होता. त्या मोबाईलमध्ये ती इंस्टाग्राम वापरत होती. त्यावर एक दिवस एक फ्रेंड रिक्वेस्ट आणि फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि तिचं जीवनच पालटलं असं तिला वाटलं. ती त्या मुलाशी बोलू लागली, तासन तास गप्पा मारू लागली, घट्ट मैत्रीसुद्धा झाली. पुढे प्रेम झालं. तो रत्नागिरीत आणि ती पंजाबमध्ये. दोघांमध्ये संभाषण होतं ते फक्त मोबाईलवरून. शेवटी दोघांनी लग्न करायचं ठरवलं. त्याने तिच्यावर तिच्यावर रत्नागिरीत येण्यास दबाव टाकला. ती तयार नव्हती, पण प्रेमासाठी तीही तयार झाली. शेवटी तिने घर सोडलं. चंदीगडवरून रत्नागिरीसाठी ती निघाली. आता सोशल मीडियावर ओळख झाली. त्यानंतर लग्न करण्याचं त्या दोघांनी ठरवलं. पंजाबमधील मोहाली येथून निघालेली तरुणी डोळ्यात नव्या संसाराची स्वप्न बाळगून रत्नागिरीत अखेर पोहोचली. पण रत्नागिरीत आल्यावर तिला प्रियकराचा मोबाईल जो होता not reachable लागू लागला. तिने त्याला मेसेज केले पण काही रिप्लाय येत नव्हता. प्रियकराचा जो नंबर होता तो नंबर दुसराच कोणाचा असल्याचं समोर आलं. तिने त्याला फोन केला, अनेक फोन करण्याचा सुद्धा प्रयत्न केले, पण फोन काही लागला नाही. जो फोन लागला तो कोणी दुसऱ्याच मुलीने उचलला. अखेर आपली फसवणूक झालेली आहे हे तिच्या लक्षात आलं. आता काय करावे तिला काहीच समजत नव्हतं, कारण ती परराज्यात परराज्यातून आली होती. परराज्यात तेही पळून आल्यावर आपली कोणी मदत करणार नाही असा प्रश्न तिला पडला. इथेच कोणीतरी नोकरी देईल, आपण पैसे कमवू आणि पंजाबला परत जाऊ असं तिने ठरवलं. पुढे मोबाईल दुकानात गेली. तरुणीनं नोकरीचा शोध सुरू केला. मोबाईलच्या दुकानात तिला तिने नोकरीची चौकशी केल्यावर मोबाईल दुकानदारानं या तरुणाची तरुणीची सर्व चौकशी तिच्याकडून करून घेतली. म्हणजे तिच्या संदर्भात सर्व माहिती तिने काढून घेतली. त्यानंतर सर्व प्रकार समोर आला. त्यानंतर तरुणीला पोलीस स्टेशनला तो दुकानदार घेऊन गेला आणि तिथे सर्व प्रकार पोलिसांना सांगितला आणि त्या तरुणीला त्या पोलिसांच्या ताब्यात दिलं. मग दरम्यान तरुणी तिच्या पंजाबमध्ये गावी परतलेली आहे.
या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी तरुणीच्या घरच्यांशी संपर्क केला आणि त्यानंतर त्या तरुणीला पंजाबच्या गावी परत पाठवून दिलं. मग तरुणाविरोधात आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून आता याबाबत त्याचा शोध सुद्धा सुरू आहे. तर अशी ही घटना होती. फक्त आणि फक्त त्या दुकानदारामुळे त्या मुलीचा आज जीव वाचलेला आहे. आपल्याला कोण इंस्टाग्रामवरून किंवा दुसऱ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून आपल्याला कोण मेसेज करतंय, आपल्याशी कोण मैत्री करण्याचा प्रयत्न करत आहे, यामागचं आपण सत्य जाणून हे घेतलं पाहिजे. आपण लगेच कोणावरही विश्वास ठेवला नाही पाहिजे, खास करून मुलींसाठी हे आहे, कारण यामध्ये मुलींचीही थोडक्यात चूक आपण ग्राह्य धरली पाहिजे. तर अशी ही घटना होती. या मुलीसोबत भयंकर सुद्धा घडले असतं, जसं की यशस्वी शिंदेच्या बाबतीत जशी घटना घडली होती तसं सुद्धा घडण्याची शक्यता होती. तर या दुकानदाराचं आपण कौतुकही केलं पाहिजे. तर अशी घटना रत्नागिरीमधून होती. ही मुलगी पंजाबवरून थेट रत्नागिरीला आली होती. तिच्यासोबत भयंकर घडलं असतं, परंतु त्या दुकानदारानं माणुसकी दाखवत त्या मुलीला पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवलं आणि त्यानंतर ती मुलगी वाचलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून गुन्हेगार चा गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.